आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर बसस्थानकाला स्वच्छता समितीची भेट, कामकाज पाहून अधिकारी समाधानी. नामपूर. राज्य शासनाने नामपूर बसस्थानक आधुनिक करण्याचा निर्णय घेतला असून यात स्वच्छता मोहीम राबविली जात असून यामध्ये परिवहन महामंडळाचे पालघर विभागाचे नियंत्रक कैलास पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत नामपूर बसस्थानकाची नुकतीच पाहणी करून कामकाजाचे कौतुक केले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे बसस्थानक स्वच्छता अभियानांतर्गत ही माहिती नामपूर बसस्थानकाला भेट देण्यासाठी आली होती. यावेळी बसस्थानकाच्या गेटची सजावट करण्यात आली होती. नामपूर येथील वारकरी शिक्षण मंडळाच्या विद्यार्थ्यांनी टाळ मृदंग वाजवून समितीच्या अधिकाऱ्यांचे स्वागत केले. या समितीने कॅन्टीन, प्रवाशी आसन व्यवस्था, पिण्याचे पाणी, वाहन पार्किंग व्यवस्था, फलकलेखन, सुलभ शौचालय, झाडे लागवड यांची पाहणी केली. यावेळी कैलास पाटील यांनी सांगितले की येणाऱ्या काळात उत्तर महाराष्ट्रात अत्याधुनिक सर्व सुविधा असलेले अत्याधुनिक स्थानक नामपूरला उपलब्ध होणार आहे. यामुळे गावाच्या विकासात नक्कीच भर पडेल, अशी प्रतिक्रिया पाहणी समितीचे अधिकारी कैलास पाटील यांनी व्यक्त केली. यावेळी विभागीय अधिकारी विजय पवार, सटाणा आगार व्यवस्थापक राजेंद्र शिवाजी अहिरे, सीताराम कांबळे, दिलीप सोमनाथ गायकवाड, आकाश अशोक बस्ते, वाहन निरीक्षक सुभाष आढाव, नामपूर वाहतूक निरीक्षक मनीष दत्तात्रय शिंदे, संतोष महाराज, विनोद पाटील, योगेश वाणी, अनिल देवरे तसेच सटाणा आगार स्वच्छता कमिटीतील सर्व सदस्य, चालक, वाहक उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी वाहतूक नियंत्रक मनीष शिंदे, मदतनीस आबा कापडणीस यांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी प्रवासी संघटनेचे पदाधिकारी विनोद पाटील, दत्तू अहिरे, प्रभाकर अलई, योगेश वानखेडे, पुष्पा सावंत, अनिल देवरे, संभाजी सावंत, अक्षय अलई यांनी नंदुरबारवर नाशिक बस फेऱ्या वाढवून देण्याची मागणी केली. तसेच मालेगाव डेपोतून नामपूर जायखेडा मार्गे ताहाराबाद मुक्कामी बस सुरू करावी अशी मागणी केली असता प्रशासनाने या मागणीला सकारात्मक प्रतिसाद दिला. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.